सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच म्हणजे सात सप्टेंबर रोजी दोन हजार चोवीस सात सप्टेंबर रोजी शनिवार रोजी प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान होणार आहे, म्हणजे गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. श्री गणेश चतुर्थी पार्थिव गणपती पूजन आपण करणार आहोत. मग आपल्या गणपती बाप्पाचे आपल्या घरी आगमन होण्याआधी, गणपती घरी आणण्याआधी प्रत्येक घरातील व्यक्तींनी आपल्या घरातील या पाच वस्तू आजच बाहेर काढायच्या आहे, ज्यामुळे घरातील सर्व संकट, इडापिडा, दरिद्रता निघून जाईल आणि तुमच्या घरात येईल ती फक्त म्हणजे सुख, समृद्धी आणि कायम लक्ष्मीचा वास तुमच्या घरात राहील. अखंड लक्ष्मी नांदेल. गणपती बाप्पाची तुमच्यावर भरभरून कृपा राहील, पैसा टिकून राहील. मुलं ऐकत नसतील, घरात भांडणे कटकटी होत असतील तर आत्ताच आत्ताच्या आत्ताच हा व्हिडिओ बघता बरोबर या पाच वस्तू, काही अशा गोष्टी मी आता सांगत आहे, वस्तू सांगत आहे, त्या आजच घराबाहेर तुम्हाला काढायच्या आहे आणि मग आपल्या घरात गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे, आगमन करायचं आहे आणि मग आपल्या घरात गणपती बाप्पाला आणायचं आहे. तुम्हाला वाटेल घरातील वस्तू आणि बाप्पाची, घराची, घराच्या प्रगतीची काय संबंध आहे? आपल्या घरात अशा काही वस्तू असतात ज्यांची निगेटिव्ह एनर्जी घरात असते आणि कायम ती टिकून राहते. घरात वाईट अनुभव येतात, आपल्या कामात अडथळे, अपयश येतात आणि घरातील प्रगतीसुद्धा थांबत असते यामुळे. तर पहिली वस्तू गणपती बाप्पा घरी आणण्याआधी आपल्याला ह्या पाच गोष्टी, वस्तू आपल्या घराबाहेर फेकायच्या आहे. तर घरातील पहिली वस्तू म्हणजे घरातील झाडू. झाडू जर तुमचा खूप खराब झालेला असेल, तुटलेला असेल, झाडू सैल झाला असेल, झाडू घाणीत ठेवला असेल, ओल्या जागी ठेवला असेल, ह्या गोष्टी घरात जर होत असतील तर येणाऱ्या शनिवारी किंवा ह्या तुम्ही हा व्हिडिओ बघता बरोबर जरी झाडू बाहेर टाकून द्यायचा आहे. फक्त झाडू टाकताना कधी पण जाळू नका तो झाडू, कधीच अशा चुका करू नका. फक्त तुम्ही कचरा डब्यात टाकून दिला किंवा तुमच्या घराजवळ कचऱ्यावाली वगैरे गाडी येत असेल, कचरा घेणारी बाई येत असेल, पुरुष व्यक्ती येत असेल, त्यांना कचऱ्याच्या डब्यात तो झाडू नीट एकदम नीट देऊन टाकायचा आहे. बाकी त्या झाडूबद्दल तोडू नका, मोडू नका, जाळू नका, अशा गोष्टी करू नका. फक्त झाडू जर खराब झाला असेल, खूपच झाडू खराब झाला असेल तर तो टाकून द्यायचा आहे आणि त्याच दिवशी तुम्हाला नवीन झाडू त्याच दिवशी नवीन झाडू खरेदी करून घरात आणायचा आहे. या घरात घरात कधी पण तुटका फुटका झाडू, घाण झालेला झाडू कधीच ठेवू नका. आणि गणपती बाप्पा येण्याच्या आधी आपल्या घरातली लक्ष्मी, आपल्या घरातली लक्ष्मी म्हणजे आपली केरसुनी झाडू नवीन आणि चांगल्या अवस्थेतच असायला हवा. म्हणून झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे. झाडूचा कधीच अनादर अनादर करू नका. तो झाडू जर घाण झालेला असेल महिलांनो, आजच टाकून देऊ नका. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये जीव घालत असतो, पण याच गोष्टींमध्ये आपल्या घरात नकारात्मकता येत असते या गोष्टींमुळे. म्हणून झाडू जर खूप खराब झालेला असेल, चांगल्या अवस्थेत असेल तर राहू द्या, पण खूप खराब झाला असेल तर आजच टाकून द्या आणि नवीन झाडू घरात घेऊन यायचा आहे. आणि त्या लक्ष्मीचा नेहमी मान ठेवा, अपमान करू नका, कधी तिला पाय लावू नका, झाडू आपटू नका. गणपती बाप्पा येत आहे आणि गणपती बाप्पा बरोबर लक्ष्मी माता सुद्धा आपल्या घरात येते. कारण गौरी गणपती सण आपण साजरा करत असतो, ती गौरी म्हणजेच आपली महालक्ष्मी माता आहे, गौरी माता आहे. तर झाडू आपल्या घरात नीटच असायला हवा. म्हणून आपल्या घरातला झाडू चांगल्या अवस्थेत असेल राहू द्या, नसेल तर नवीन घेऊन या. दुसरी वस्तू ती म्हणजे सिद्ध न केलेले शंख, यंत्र. बऱ्याच जणांना बघितलंय मी, सवय असते तीर्थक्षेत्री किंवा देवदर्शनाला गेले की तिथून यंत्र, फोटो, शंख, मूर्ती काहीही म्हणजे देवांचे फोटो छोटे छोटे आपण हातात बांधतो वगैरे दोरे, त्याला सुद्धा देवांचे फोटो असतात. आणि अशा गोष्टी आपल्या देवघरात साठवून ठेवतात. ठेव ठेवू नका, असं ना करायचं नाही. आजच तुमच्या देवघरात त्यांची स्थापना केली नसेल त्या यंत्रांची, फोटोंची, तर तुम्ही ते शंख यंत्र असेच ठेवून दिलेले असतील किंवा ते यंत्र शंख खराब झालेले असतील तर त्याचे विपरीत परिणाम घरात होत असतात आणि मग अडचणींना सामोरं जावं लागतं. म्हणून एखाद्या गुरुजींना, तुमचे गुरुजी असतील, ब्राह्मण असतील, त्यांना विचारून घ्या योग्य आहे का देवघरात ठेवणं. योग्य असेल तरच ठेवा, नाही तर आजच ते निर्माल्यात विसर्जन करायचं आहे. म्हणजे वाहत्या पाण्यात त्या फोटोंना वगैरे एखाद्या पाटावर ठेवा, एखाद्या कपडा अंथरा, त्या फोटो असतील, मूर्ती असतील, भंग पावलेल्या मूर्ती असतील, तुटलेल्या फुटलेल्या असतील तर त्यांना पाटावर ठेवा, दही भाताचा नैवेद्य दाखवा आणि स्वतःच्या हाताने वाहत्या पाण्यात विसर्जित करून यायचं आहे. बघा, घरात नकारा नकारात्मकता अजिबात राहणार नाही. या छोट्या मोठ्या गोष्टींमुळेच घरात नकारात्मकता येते आणि मग आपण म्हणतो आम्ही एवढं देवदेव करतोय पण काय चुकतंय, तर या गोष्टी चुकत असतात. म्हणून गणपती बाप्पा येण्याआधी ही कामं उरकून घ्या. महिला असेल, माझे दादा असतील, ही कामं नक्की उरकून घ्यायचं आहे. तिसरी वस्तू ती म्हणजे प्रत्येकाच्याच घरात बेड असतो आणि त्यावर गादी असते. ती गादी वर्षानुवर्षो तीच आपण वापरत असतो.
आपली मुलं शी सू करून त्यावरच मोठी झालेली असतात आणि व्हायलाच पाहिजे. आपल्या घरात जर तो शी सूचा वास आला तरच म्हणतात घराचं गोकुळ झालेलं असतं आणि ते तर होणारच. तीच गादी आपण कायम वापरत असतो. किमान पाच वर्षातून तरी एकदा तरी ती गादी बदलून टाकायची असते. जुनी गादी असेल ती टाकून द्या, नाहीतर तुम्ही नवीन बनवून आणली त्या गादीत कापूस असेल तो कापूस पिंजून घ्यायला सांगा दुकानदाराला आणि तो नवीन गादी त्यात थोडासा कापसाची भर टाकून ती गादी नवीन करून आणायची आहे. त्यात थोडा का होईना कापूस नीट टाकून पिंजून ती गादी बनवून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात जुन्या उश्या, जुने फाटके तुटके बेडशीट असतील तर गणपती दिवाळी येण्याआधी हे बेडशीटसुद्धा टाकून द्या किंवा त्याचा योग्य प्रकारे वापर करा. तुटलेले फाटलेले बेडशीटसुद्धा वापरू नका. अगदी जुन्या उशा झालेल्या असतील तर टाकून द्या, नाही तर कापूस पिं पिंजून गादी उशा नवीन करून आणा. मी म्हणत नाही लेकरं बाळं आहे शी सू करणारच, पण किमान पाच सात वर्षातून आपली गादी नवीन पिंजून आणायलाच हवी. ह्या गोष्टी नक्की करायच्या आहे गणपती बाप्पा येण्याआधीच. चौथी वस्तू ती म्हणजे घरातील तुटके फुटके आरसे. बऱ्याच घरामध्ये जुने गोदरेजची कपाटं असतात किंवा त्यांचे आरसे फुटलेले असून चिकटपट्टी लावून सुद्धा त्यात कामं भागवतात. आरसा महत्त्वाची गोष्ट आहे. वास्तुशास्त्रात आरशाला खूप महत्त्व आहे. आपण स्वतःला रोज त्या आरशात बघत असतो. स्वतःला बघताना दुभगलेलं किंवा दोन दिसू आपण अशा अवस्थेत बघू नका. अतिशय वाईट परिणाम होतात तुमच्या आयुष्यात. कुणीतरी उगीचच त्रास देईल तुम्हाला. म्हणून आरसा स्वच्छ नीट नेटका न तुटलेला आणि पॉलिश गेलेलाच असावा. तर आत्ताच तुमचा आरसा नीट आहे का बघून घ्या. तुटलेला असेल टाकून द्या. तुम्ही लहान आरशात तुम्हाला बघितलं चालेल, पण जरी मोठा असेल आणि तो तुटलेला असेल आजच घराबाहेर काढा. छोटा आणा, त्यात बघा स्वतःला, पण तो आरसा नीटच पाहिजे, चांगलाच अवस्थेत पाहिजे. पाचवी वस्तू म्हणजे जुने कपडे. आपण बायका आपल्याला काही कपडे होत नाही, मुलांना होत नाही तरी आपण साठवून ठेवत असतो. जुने कपडे होत नसतील, त्याचा वापर होत नसेल तर कुणाला तरी देऊन टाका. पण कपडे देताना धुवून स्वच्छ इस्त्री वगैरे करून द्यायचे आहे. आपण कुणाला असेच कपडे देऊ नका. आपल्या त्या कपड्यांना आपल्या लेकरांचा आपला वास असतो. आपला वास असलेले कपडे कुणालाच देऊ नका. ते कपडे धुवून घ्या स्वच्छ आणि त्यांना इस्त्री वगैरे करायची असेल, खूप फाटलेले तुटलेले असतील तर टाकून दिले तुम्ही तरी चालेल, पण चांगल्या अवस्थेत असतील आणि तुम्हाला कुणाला भांडेवालीला वगैरे द्यायचे असतील तर मग चांगले धुवून स्वच्छ करून द्यायचे आहे. खूप खराब झालेले कपडे कुणाला वापरायला देऊ नका, ते टाकून द्यायचे आहे. तर या गोष्टी आपल्या घरातून आजच बाहेर काढा. काही अडगळ असेल, काहीतरी जळमटं असतील घरात दारात, ते सुद्धा काढून टाकला टाका. आपलं घरदार गणपती बाप्पा येण्याआधी चकाचक करून टाकायचं आहे. महिलांनो, एखादी छानशी नवीन साडी घ्या आणि गणपती गणपती बाप्पाचं स्वागत करायला छान अशा लक्ष्मी स्वरूप तयार होऊन गणपती बाप्पाचं आपल्या घरात स्वागत करायचं आहे. बघा, तुमच्या घरात कशाला कमी राहणार नाही. गणपती बाप्पाची, गौरी मातेची, महालक्ष्मीची इतकी भरभरून कृपा होईल की तुमच्या संपूर्ण कुटुंबाची छान अशी प्रगती होईल आणि तुमच्या घरात खूप सुख सौभाग्य येईल. सोन्याचे दिवस येतील तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.